नाही, एकटं हे बी आहे ना, हे दिसते ना, शेपूट दिसते ना.
शेपूट आहे ते आत जाणार तिकडे.
दगडचा दगडचा काय म्हणला?
थांब, दगडू येतो म्हणलं. मित्रांनो, विषय असा आहे काय,
आम्हाला घ्यायची.
इथनं आता आले किडकं दुकानात. या इथं आता बसले आतमध्ये. हे बघा, शेपूट दिसते बघा हे. हे बघा, नशीब मला इथं दिसलं या पोरासनी, नाहीतर कार्यक्रम होईतच नाही, तिथंच असणार ते. हे बघा,
शिपूट आहे ना, आत गेले ते.
इकडली सगळी घाण काढली हो.
आया बोंबा बोंब.
इथं काय करायचं आता?
हे किडका आलंय सचिन इथे.
आहे ना इथे तरी गावलं म्हणून दिसलं म्हणून गेले, आत गेले.
आत गेले, आत गेले.
थांब, हलवू नकोस त्याला, हे करू नकोस लय.
अहो तिकडल्या बाजूने गेले बघा ते.
थांब, जाईत नाही तिकडे, तिकडे जाईत नाही.
पुढे आहे ना ते
लय मोठं नाही आहे तिथं.
हे बी इथं आत बंद निघाली ते.
हे आहे ना हे.
हे आहे ना हे, हे बघा,
दगडू आलो म्हणतो. त्या बाहेर
हे बाहेरून ते तुम्ही जावा इकडं, हे दाखवलं होते तिकडे. हे बघा, काय आहे ते, काय आहे ते, काळा आहे. होय, पट्टा आहे.
सचिन हलवू नको, आत जाईल कुठं तरी.
आलं ते.
हे बाबा, आतच येणार ते.
आले ते. अहो ढकला की मारा की तिकडे. अहो व्हिडिओ कशाला?
हे बाबा, हे जाऊया, थांब, कुठेतरी आत जाईल बाबा.
हाय आमचं तर उगाच दंगा करू नको.
चला हे बघा, चार्जर मध्ये जायचं.
तेव्हा आत आलं, आत आलं.
अहो आलं आलं आलं.
चार्जर मध्ये जाऊन बसेल तुझ्या.
अहो आलं ते आत.
नाही गेलं, आत गेलं.
किडकं म्हणजे पट्टा आहे त्याला, पट्टे.
सचिन ते लक्ष ठेव. दगडला मोठं कधी येतो म्हणला.
हे ज्या आईला, हे बी बी हे बाबा, कसलो रे ये.
वर आलं.
हे बघ, आत तिकडे गेलंय, त्या तिकडे पाठीमागे जायला लागले. खुर्च्या घेऊ का? खुर्च्या बाहेर.
नाही करता असंच करतो, असंच काय करता
नाही, थांब थांब बाबा,
तू मित्र धावण्या मुलकाच आहे.
नाही येत, नाही येणार ते, बाहेर येणार. इकडे जाईल, जाऊ दे येऊन.
असू दे, काय करू नको, तिथं आहे ना ते.
ये बघा मित्रांनो, लाय हे तू साईडला ये रे.
मित्रांनो, तू ती करत बस. हे इकडे
हे बाबा आहे बाबा, ये हे बाहेर यायला लागले, फिरायला लागले ते.
आहे ना, फिरायला लागले, फिरायला लागले.
होय, हे बघा
हे आहे ना सर्पमित्र, सर्पमित्र आमचे.
काय ते मन्यार आहे बाबा. काय देऊ
बारकी काठी घे.
काठी? काठी हे बाहेर येईल बाहेर, उठ उठ उठ.
मन्यार मन्यार.
अहो, धरणाला माणूस आहे इथं, काय अडचण नाही.
हे साईडला हो की तू जरा.
आलं की कुठे मारायला आला.
ए बाबा, कार्यक्रमच होता माझा आज.
<laughs>
हा, काय कार्यक्रमच होता माझा. मग शिव बाबा धरलेला आहे आमचा दगडू भोगटे यांनी. 5 मिनिटातच कार्यक्रमच होता माझा. मग शिवबा.
ए, तू जा कुठे जायचं? बस आता, असू दे, किडका असू दे.
इकडे या, इकडे या. इकडे या, इकडे या. हा.
बाबा. शूटिंग करून घे.
मित्रांनो, आपण होतो दुकानात आणि आता सर्पमित्र आपल्या गावातील दगडू भोगटे यांनी हा मन्यार पकडलेला आहे. मित्रांनो, आपल्याला जो मन्यार गावलेला आहे, आता त्याला सोडत आहे. हे बघा, टायमिंग आपली चांगली मित्रांनो. हे बघा, दगडू आता पाण्यात सोडत आहेत, त्याला जीवदान देत आहे. हां, सोडा. बाबा. आणि आपले सर्पमित्र दगडू भोगटे काय.